सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाने रिक्षाचालक हिताविरोधी निर्णयास संघटनेची संमती घेण्यासाठी बैठक आयोजित केली बैठकीच्या विषयात रिक्षाचालकांच्या गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा होत असलेल्या मागण्यांबाबत कसलाच विचार करण्यात आला नाही सोलापूर शहरातील आर्थिक परिस्थिती लक्षात घेता रिक्षाची वयोमर्यादा वाढवण्याची मागणी जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवली पुण्यासारख्या रिक्षाचालकांच्या आर्थिक मिळकतीत दुपटीने असलेल्या पुणे शहरात एलपीजी इंधन असलेल्या रिक्षाची वयोमर्यादा वीस वर्षे व सीएनजी इंधन असलेल्या रिक्षाची वयोमर्यादा पंचवीस वर्षे अशी वाढवून दिली आहे केंद्र शासनाने वाहनाच्या वयोमर्यादेबाबत नवीन नियम करून काही अटी शर्थींचा समावेश करून वाहनांचे नूतनीकरण करून देण्यासंदर्भात अधिसूचना काढूनही सोलापूर कार्यालय जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करून रिक्षा चालकांचे आर्थिक नुकसान करत आहे गेल्या चार वर्षांपासून केवळ वर रिक्षा चालकांच्या विषयांवर बैठका घेऊन बोलाची कढी बोलाचा भात असे धोरण सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालय राबवत असल्याने आयोजित बैठकीत कृती समितीचे सर्व पदाधिकारी आपल्या तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून मौन धारण करत कार्यालयाच्या या वृत्तीचा त्यांनी निषेध केला आहे सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात बहुतांश चाचण्या या नव्याने रुजू झालेल्या मोटर वाहन निरीक्षकांकडून करण्यात येतात हे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक त्यांच्या मनाला येईल ते नियम करून रिक्षा चालकांची पिळवणूक करतात नागरिकांच्या सनदेप्रमाणे कोणतेही काम वेळेत पूर्ण होत नाही आर्थिक कारणांवरून कामात दिरंगाई होत असते या व अशा अनेक बाबींबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करूनही कारवाई होत नसल्याने एक प्रकारचा असंतोष चालकांमध्ये वाढत आहे केंद्र शासनाने भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मध्ये दुरुस्ती करून हिट अँड रन कायद्याअंतर्गत दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाची तरतूद केल्याने प्रचंड संताप निर्माण झाला असून या सनदशीर मार्गाने आंदोलने होत आहेत या हिट अँड रन कायद्यामधून रिक्षा चालकही सुटलेला नाही म्हणून याची जाणीव ठेवून भविष्यात या कायद्याविरोधात उग्र आंदोलन करण्याची तयारी रिक्षा चालकांनी करावी असे आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात येऊन शासनाने हिट अँड रन कायद्यातील जाचक तरतुदी मागे घेऊन हा कायदा रद्द करावा अशी या निमित्ताने मागणी करण्यात आली आहे या आंदोलनाप्रसंगी कृती समितीचे अजिज खान सलीम मुल्ला आरिफ मणियार सुनील भोसले अनिल मोरे कमलाकर रफिक पिरजादे रियाज सय्यद हमीद दौलताबाद शौकत बडेघर शौकत सय्यद मंगेश माने कमलाकर वाघमारे मल्लिकार्जुन बिराजदार आदी पदाधिकारी उपस्थित होते रिक्षाचालक कृती समिती सोलापूरच्या वतीनं आज एक अभिनव आंदोलन या सोलापूरच्या परिवहन कार्यालयात करण्यात आलेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने रिक्षाचालकाच्या हिताकरता करत असलेल्या मागण्याबाबत हे कार्यालय दुर्लक्ष करून त्यांचा आर्थिक फायदा कसा होईल त्यांचं हिताचं रक्षण कसे होईल अशा पद्धतीचे निर्णय घेऊन या ठिकाणी रिक्षाचालकाला आर्थिक गुर्दंडास भाग पाडण्याचं काम करण्यासाठी बैठकीच्या माध्यमातून आम्हाला साक्षीदार करून जे निर्णय घेण्याचा प्रयत्न करत आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहे आणि आम आमचा मागचा अनुभव पाहता या ठिकाणी एकही निर्णय हा रिक्षाचालकाच्या हिताचा घेतला गेलेला आहे आणि या पद्धतीचे एक प्रकारचं ढोंग या ठिकाणी कार्यालयाकडून करण्यात येत आहे त्याचा आम्ही या ठिकाणी आज निषेध केलेला आहे त्याच पद्धतीनं नव्यानं तयार झालेल्या हिट अँड रन कायद्याअंतर्गत जो चालकावर अन्यायकारक करणारा कायदा आहे त्याच्याविरोधात संपूर्ण देशभरात या ठिकाणी संतापाची लाट उघडलेली आहे त्याचा प्रतिसाद पाहता केंद्र शासनाने लवकरात लवकर हा कायदा मागे घ्यावा आणि या ठिकाणी वाहन चालकांना एक संरक्षण द्यावं याकरता आत्ताच कृती समितीनं झालेल्या चर्चेमध्ये निर्णय घेऊन आगामी काळात या रि हिट अँड रन कायद्याच्या विरोधात मोठं आंदोलन या सोलापूर शहरामध्ये उभारलं जाईल आणि त्याची जबाबदारी की शासनाची असेल असाच इशारा या निमित्तानं आम्ही सरकारला देत आहे